ही जुनाट खाज,खरूज, नायटा किंवा त्वचारोग नष्ट करण्यासाठी करा हा घरगुती उपाय. नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या त्वचेवर, जांघेमध्ये, मानेवर, बगलेमध्ये नायटा किंवा इतर त्वचारोग झाल्यानंतर तात्पुरत्या औषधोपचाराने ते बरे होतात देखील, पण उपचार थांबवल्यानंतर मात्र पुन्हा त्यांचा त्रास आपल्याला जाणवायला लागतो. याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या रक्ताची अशुद्धता आणि आपले अनियमित बाह्योपचार. म्हणूनच आज आपण एक असा आयुर्वेदिक घरगुती उपचार पाहणार आहोत जो केल्याने रक्त शुद्ध होते, खरूज, नायटा, गजकर्ण बरे होतात. याशिवाय त्वचेला बेंड किंवा केसतोड होणे किंवा सोरायसिसमध्ये त्वचेची होणारी खाज या सर्व त्रासापासून तुमची सुटका होणार आहे. याशिवाय हा उपाय करत असताना तुम्ही तुमचा बाह्योपचार म्हणजेच प्रभावित त्वचेवर क्रीम किंवा आयुर्वेदिक लेप लावणे हे देखील चालू ठेवू शकता. त्वचारोग नष्ट करणारा आजचा हा उपाय बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आवश्यक आहे चिराईत या आयुर्वेदिक वनस्पतीची पावडर. मित्रांनो, चिराईत किंवा नेपाळी चिरायता हे नाव तुम्हाला नवीन वाटत असेल, पण ही आयुर्वेदिक वनस्पती हिमालयाच्या डोंगररांगांमध्ये आढळणारी वनस्पती आहे. चिरायताच्या अनेक प्रजाती आपल्याकडे देखील आढळून येतात. झुडूपवर्गीय या वनस्पतीला फुले आली की ती सावलीत वाळवून या संपूर्ण वनस्पतीच्या सर्वांगांची पावडर बनवली जाते. ही पावडर चवीने कडू, ज्वरनाशक, कृमिनाशक, सारक धर्माची, भूक वाढवणारी आणि पौष्टिक असते. आपण एक चमचा एवढी चिराईत पावडर घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आवश्यक आहे कुटकी या वनस्पतीची मुळे. कुटकी हे एक प्रकारचे गवत असते. संपूर्ण महाराष्ट्रभर ते आपल्याला बघायला मिळते. तुमच्या भागात याला एखाद्या वेगळ्या नावाने ओळखत असतील. बद्धकोष्ठता, अपचन, कावीळ किंवा लिव्हरचे कार्य सुधारून रक्तशुद्धी करण्याचे महत्त्वाचे कार्य या वनस्पतीच्या मुळ्या करतात. आपण या मुळ्यांची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे आणि यामधील एक चमचा एवढी पावडर आपल्या उपायासाठी वापरायची आहे. आता हे दोन्ही घटक व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. मित्रांनो, चिराईत आणि कुटकी ही नावे तुम्हाला नवीन किंवा अपरिचित वाटत असतील, पण कदाचित तुमच्या भागातील यांची नावे वेगळी देखील असू शकतात. आयुर्वेदिक औषधी दुकानात याच नावाने त्या उपलब्ध देखील होतात. हे दोन्ही घटक व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला आवश्यक आहे एक ग्लास पाणी. आपण बनवलेली पावडर एक चमचा किंवा पाच ग्रॅम या प्रमाणात या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. ही पावडर या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची आहे आणि सकाळी उपाशीपोटी हे पाणी गाळून प्यायचे आहे. साहजिकच हे पाणी प्यायला चवीने कडू लागेल, पण फक्त पंधरा ते वीस दिवस हा उपाय तुम्ही नियमित केला तर तुमचे सर्व त्वचारोग हमखास नष्ट होतील. धन्यवाद.